नमस्कार. सत्याचे प्रयोग हे हे फक्त एका आत्मचरित्राचं नाव नाहीये. ही एका व्यक्तीने म्हणजे स्वतःलाच एक प्रयोगशाळा बनवून केलेल्या प्रवासाची कहाणी आहे.
आणि आपल्याकडे त्यांचेच शब्द आहेत, त्यांचे अनुभव आहेत.
हो, आणि आपलं ध्येय आहे की महात्मा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या व्यक्तीच्या आत जो एक मोहनदास होता त्याला शोधणं.
आणि हे करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की गांधीजींचे मोठे राजकीय विचार काही अचानक स्फुरलेले नव्हते.
नाही.
त्याचा पाया त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या लहान सहान प्रयोगांमध्ये होता. काही यशस्वी झाले, काही फसले, पण आज आपण तेच धागेदोरे उलगडणार आहोत.
म्हणजे त्यांचे खाण्यापिण्याचे प्रयोग, त्यांचे वैयक्तिक संघर्ष.
हो, आणि त्यांची व्यावसायिक नैतिकता, हे सगळं पुढे जाऊन एका मोठ्या तत्वज्ञानाचा आधार कसा बनला ते पाहूया.
मग सुरुवात त्यांच्या बालपणापासूनच करूया का?
हो, उत्तम.
म्हणजे त्यांचे वडील कब दिवाण होते, एक मोठं पद होतं ते. पण गांधीजींच्या लेखनातून त्यांच्या आईचा, पुतळीबाईंचा प्रभाव जास्त जाणवतो.
खूप जास्त. त्या कमालीच्या धार्मिक होत्या. म्हणजे त्यांच्या व्रतांच्या कथा आजच्या काळात ऐकल्या तर खरंच अविश्वसनीय वाटतील.
तो सूर्यदर्शनाचा नियम नाही का?
अगदी तोच. चातुर्मासात सूर्यदर्शन झाल्याशिवाय जेवायचं नाही. गांधीजी लिहितात की लहानपणी ते आणि त्यांची भावंडं पावसाळ्यात ढगांकडे डोळे लावून बसायचे.
वाट बघत असणार.
हो, आणि कधीतरी एखादा सूर्यकिरण दिसला की धावत जाऊन आईला सांगायचे, आई, आई, सूर्य दिसला. पण आई बाहेर येईपर्यंत तो तो परत ढगाआड गेलेला असायचा.
आणि मग?
मग ती निराश न होता शांतपणे म्हणायची, आज नशिबात जेवण नाही, आणि परत कामाला लागायची. या निष्ठेचा त्यांच्या बालमनावर खूप खोल परिणाम झाला.
पण इथेच एक गंमत आहे, एक मोठा विरोधाभास.
कोणता?
एवढ्या धार्मिक घरात वाढून, जिथे मांसाहार म्हणजे पाप समजलं जायचं, तिथे त्यांनी मित्राच्या सांगण्यावरून
मांसाहार करण्याचा गुप्त प्रयोग केला.
हो.
हे वरवर पाहिलं तर एक लहान मुलाची बंडखोरी वाटते.
पण खरं तर हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो मूळ गाभा आहे ना, तो पहिल्यांदा समोर आल्याचा क्षण आहे.
म्हणजे अनुभव घेऊन ठरव.
अगदी. कोणीतरी सांगितलं म्हणून स्वीकारू नकोस, स्वतः अनुभव घे. हेच तत्व पुढे सत्याग्रहाचा पाया बनलं. नियम मोडण्यापेक्षा सत्याचा प्रयोग करण्याची उर्मी इथे जास्त महत्वाची होती.
अर्थात तो प्रयोग काही त्यांना फार मानवला नाही.
नाही, पण त्यातून शिकण्याची प्रक्रिया सुरू झाली हे महत्वाचं.
आणि हे प्रयोग फक्त खाण्यापुरते नव्हते.
हं.
त्यांचं लग्नही लहानपणीच झालं, वयाच्या तेराव्या वर्षी.
हो, बालविवाहाची प्रथा होती तेव्हा.
हम्म, पण त्याआधीच्या काही घटना पण त्यांनी नोंदवल्या आहेत.
हं.
ते लिहितात की लग्नाआधी त्यांच्या तीन सगाई झाल्या होत्या.
तीन?
हो, म्हणजे पालकांनी दिलेला शब्द, पण त्यापैकी दोन मुलींचा मृत्यू झाला होता. ते सगाई आणि विवाह यातला फरक पण स्पष्ट करतात. हे सगळं त्यांच्या जडणघडणीचे भाग होते.
ही जडणघडण भारतात होत होती.
पण त्यांच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळाली ती इंग्लंडला गेल्यावर.
बरोबर, शामळदास कॉलेजमधलं शिक्षण त्यांना जमेना. तेव्हा मावजी दवे नावाच्या एका हितचिंतकाने सल्ला दिला की बॅरिस्टर होण्यासाठी विलायतेला जा.
पण हा निर्णय सोपा नव्हता. त्यांच्या आईचा, पुतळीबाईंचा प्रचंड विरोध होता.
हो, भीती होती त्यांना. मुलगा परदेशात जाऊन बिघडेल, व्यसनाधीन होईल.
मग त्यांनी ती तीन वचनं दिली.
हो, मी मांस, मद्य आणि परस्त्री संग यांपासून दूर राहीन. ही तीन वचनं दिल्यावरच आईने त्यांना परवानगी दिली.
आणि याच वचनांमुळे मग इंग्लंडमधलं त्यांचं सुरुवातीचं आयुष्य ते खूप अवघड बनलं असेल, नाही का?
खूपच. एकतर त्यांचा स्वभाव मुळातच लाजाळू, इंग्रजी बोलताना संकोच वाटायचा, काट्या चमच्याने जेवण ते जमतच नव्हतं.
आणि सगळ्यात मोठी अडचण जेवणाची, शाकाहारी जेवण मिळण्याची.
हो, अनेकदा हॉटेलात फक्त ब्रेड आणि उकडलेली भाजी खाऊन दिवस काढायचे. कधीकधी तर उपाशी राहण्याची वेळ यायची.
पण इथेच त्यांच्या आयुष्यातला तो महत्वाचा टर्निंग पॉइंट आला.
अगदी. तो प्रसंग ते खूप सुंदर सांगतात. एके दिवशी भुकेले फिरत असताना त्यांना फॅरिंग्टन स्ट्रीटवर एका छोट्याशा शाकाहारी भोजनालयाची पाटी दिसली.
काय आनंद झाला असेल त्यांना.
ते म्हणतात, लहान मुलाला हवी असलेली वस्तू मिळण्यावर जसा आनंद होतो तसा मला झाला. तिथे ते पोटभर जेवले आणि त्याच दुकानात त्यांना अन्नाहाराचं समर्थन नावाचं एक पुस्तक मिळालं.
आणि त्यांनी ते विकत घेतलं.
हो, आणि त्या क्षणापासून शाकाहार हा केवळ आईला दिलेलं वचन राहिला नाही, तर तो त्यांचा स्वतःचा एक वैचारिक आणि अभ्यासपूर्ण निश्चय बनला.
म्हणजे परंपरेला बुद्धीची जोड मिळाली.
अगदी. वारसा हक्काने मिळालेल्या मूल्याचं रूपांतर एका स्वअर्जित सिद्धांतामध्ये झालं. हाच त्यांच्या प्रयोगांचा खरा गाभा आहे.
आणि हीच स्वावलंबनाची वृत्ती त्यांच्या राहणीमानातही दिसायला लागली.
बरोबर. खर्च कमी करण्यासाठी त्यांनी स्वतःची खोली घेतली, स्वतः स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि प्रत्येक पै पैशाचा हिशोब ठेवायला लागले.
फक्त बॅरिस्टरचा अभ्यास नाही, तर स्वतःला घडवणं सुरू होतं.
हो, त्यांनी लॅटिन आणि फ्रेंच भाषा शिकण्याचाही प्रयत्न केला. म्हणजे केवळ पदवी मिळवणं हे ध्येय नव्हतं.
तर इंग्लंडमध्ये बॅरिस्टर झालेले थोडे अधिक आत्मविश्वासू गांधी भारतात परतले. पण त्यांनाही कल्पना नव्हती की त्यांची खरी प्रयोगशाळा भारत नाही तर दक्षिण आफ्रिका ठरणार होती.
काय विलक्षण वळण होतं ते त्यांच्या आयुष्यातलं. ते गेले होते फक्त एका वर्षाच्या करारावर, दादा अब्दुल्ला नावाच्या व्यापाऱ्याचा खटला लढवण्यासाठी.
पण तिथे पोचताच त्यांना वास्तवाची पहिली मोठी चपराक बसली.
हो, त्यांना बॅरिस्टर म्हणून नाही तर कुली बॅरिस्टर म्हणून हिणवलं गेलं.
आणि तो कोर्टातला पगडीचा प्रसंग, तो खूप बोलका आहे.
हो, कोर्टात न्यायाधीशाने त्यांना पगडी उतरवायला सांगितली. इतरांनी सल्ला दिला की वाद घालू नका, पण गांधीजींनी स्वाभिमानापोटी पगडी उतरवण्यास नकार दिला आणि ते कोर्टातून बाहेर पडले.
हा त्यांच्या प्रतिकाराचा पहिला आविष्कार होता, लहानसा पण ठाम.
आणि हाच सत्याचा आग्रह त्यांच्या वकिलीतही दिसायला लागला होता.
दादा अब्दुल्लांच्या खटल्यात.
हो, त्यांच्या लक्षात आलं की दोन्ही पक्ष चुलत भाऊ आहेत आणि या खटल्यामुळे दोघांचंही नुकसान होतंय.
तेव्हा त्यांनी ठरवलं की आपलं काम हे कायद्याचे कीस पाडून एकाला जिंकवणं नाहीये.
तर दोघांमध्ये समेट घडवणं आहे.
अगदी. त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन तो खटला कोर्टाबाहेरच मिटवला. वकिलाचं खरं काम हे दोन तुटलेली मनं सांधणं आहे, हे तत्व त्यांना तिथेच सापडलं.
आणि त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवातही दक्षिण आफ्रिकेतच झाली. जॉन रस्किनच्या अनटू this last या पुस्तकाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला.
हो, त्या एका पुस्तकाने त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं. त्यातला विचार की समाजातील शेवटच्या माणसाचं कल्याण तेच खरं कल्याण आणि वकिलाच्या कामाचं आणि नाभिकाच्या कामाचं मोल सारखंच आहे.
हा विचार त्यांना इतका भिडला की त्यांनी एका रात्रीत आपलं आयुष्य बदलण्याचा निर्णय घेतला.
आणि यातूनच फिनिक्स आश्रमाची स्थापना झाली. शहरापासून दूर सगळ्यांनी एकत्र राहायचं, शारीरिक श्रम करायचे आणि समान मजुरीवर जगायचं. हा एक खूप धाडसी सामाजिक प्रयोग होता.
आणि त्यांचा सर्वात मोठा राजकीय संघर्ष, तो तीन पाऊंडांच्या कराचा लढा.
हो, तो त्यांचा सत्याग्रहाचा पहिला मोठा प्रयोग होता, जे भारतीय करारबद्ध मजूर म्हणून जायचे, म्हणजे गिरमिटिया.
ॲग्रीमेंट या शब्दाचा अपभ्रंश.
बरोबर. तर हा करार संपल्यावर जर त्यांना तिथे स्वतंत्रपणे राहायचं असेल तर त्यांच्यावर तीन पाऊंडांचा एक प्रचंड मोठा आणि अन्यायकारक कर लादला जात असे.
आणि हा कर रद्द करण्यासाठी गांधीजींनी एक मोठा अहिंसक लढा उभारला.
हो, जो अनेक वर्ष चालला आणि शेवटी यशस्वी झाला.
याच काळात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही एक मोठा निर्णय घेतला गेला, ब्रह्मचर्याचा संकल्प. त्याचा संबंध कशाशी होता?
त्याचा संबंध होता सेवेच्या व्यापकतेच्या जाणीवेशी. झुलू बंडाच्या वेळी त्यांनी जखमींची सेवा करण्यासाठी एक पथक उभारलं होतं.
अच्छा.
त्या सेवेदरम्यान त्यांना जाणीव झाली की जर समाजाची इतकी मोठी सेवा करायची असेल तर कौटुंबिक सुखांच्या पलीकडे जायला हवं. यातूनच त्यांनी पत्नीच्या संमतीने ब्रह्मचर्याचं व्रत स्वीकारलं.
पुन्हा एकदा एक वैयक्तिक निर्णय, पण त्याची प्रेरणा सार्वजनिक सेवेतून आलेली.
हो, आणि याच काळात त्यांनी दूध पिणंही सोडून दिलं, कारण गाई म्हैशींवर होणारे अत्याचार त्यांना समजले होते. प्रत्येक गोष्ट नैतिकतेच्या कसोटीवर घासून पाहिली जात होती.
तर दक्षिण आफ्रिकेने एका लाजाळू बॅरिस्टरला एका कणखर नेत्यामध्ये बदललं होतं आणि हाच नेता मग भारतात परतला.
हो, पण भारतातल्या काँग्रेससोबतचे त्यांचे सुरुवातीचे अनुभव फारसे चांगले नव्हते.
अजिबात नाही. ते काँग्रेसच्या अधिवेशनात एक सामान्य स्वयंसेवक म्हणून सामील झाले, पण तिथली अस्वच्छता पाहून ते प्रचंड निराश झाले.
शौचालय इतकी घाण होती की कोणी वापरायला तयार नव्हतं.
तेव्हा गांधीजींनी स्वतः झाडू हातात घेतला आणि संडास साफ करायला सुरुवात केली. हा त्यांच्यासाठी कामाच्या प्रतिष्ठेचा एक साधा प्रयोग होता, जो पुढे स्वातंत्र्य लढ्याचा एक अविभाज्य भाग बनला.
पण त्यांना गोपाळकृष्ण गोखलेंसारखा एक राजकीय गुरुही इथेच भेटला.
हो, गोखलेंनी त्यांना सांगितलं, आधी एक वर्षभर तोंड बंद आणि कान उघडे ठेवून भारतभर फिरा, देशाला समजून घ्या.
आणि गांधीजींनी तो सल्ला शब्दशः पाळला.
गोखले त्यांचे राजकीय मार्गदर्शक बनले.
आणि मग एक वर्षानंतर राजकुमार शुक्ल नावाचा एक सामान्य शेतकरी त्यांच्याकडे आला आणि भारताच्या इतिहासातील एका नव्या पर्वाची सुरुवात झाली.
चंपारण सत्याग्रह.
बरोबर. चंपारणमधील शेतकऱ्यांवर नीळ उत्पादक इंग्रज मळेवाले प्रचंड अत्याचार करत होते.
त्यांच्या आग्रहामुळे गांधीजी तिथे गेले आणि तिथे पोहोचताच ब्रिटिश सरकारने त्यांना जिल्हा सोडून जाण्याचा हुकूम दिला.
गांधीजींनी तो हुकूम मानण्यास नम्रपणे नकार दिला.
आणि कोर्टात त्यांच्यावर खटला भरण्यात आला.
हो, आणि कोर्टातलं त्यांचं भाषण ऐतिहासिक ठरलं. काय म्हणाले होते ते?
त्यांनी कोर्टात सांगितलं, मी कायद्याचा भंग करत आहे कारण माझ्या सत्सद्विवेक बुद्धीचा आवाज मला सांगतो आहे की इथल्या लोकांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे कायद्याचा भंग केल्याबद्दल जी शिक्षा असेल ती भोगण्यास मी तयार आहे.
हा होता भारतातला सविनय कायदेभंगाचा पहिला मोठा आणि यशस्वी प्रयोग.
हो, सरकारला माघार घ्यावी लागली आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला.
चंपारणनंतर खेडा सत्याग्रह झाला. तिथे त्यांना वल्लभभाई पटेलांसारखे सहकारी मिळाले. पण मला वाटतं त्यांच्या सर्वात मोठ्या प्रयोगांपैकी एक, ज्याने भारताचं चित्र बदललं, तो म्हणजे खादीचा जन्म.
आणि गंमत म्हणजे स्वदेशीचं महत्त्व ओळखणाऱ्या गांधीजींना भारतात चरखा कसा असतो हेच सुरुवातीला माहीत नव्हतं.
खरंच?
हो, त्यांनी चरखा शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले. साबरमती आश्रमात त्यांनी हातमाग तर सुरू केला, पण त्याला सूत गिरणीतून आणावा लागत होता.
मग चरखा सापडला कसा?
आणि अनेक ठिकाणी माणसं काठवली. शेवटी गंगाबेन नावाची एक धाडसी विधवा कार्यकर्ती होती. तिनं विजापूरमध्ये काही कुटुंबांना चरख्यावर सूत कातताना पाहिलं आणि तिथून ती एक चरखा घेऊन आली.
अच्छा.
तिथून आश्रमात सूत कातण्यास सुरुवात झाली आणि हळूहळू चरखा हा भारताच्या आर्थिक स्वातंत्र्याचं आणि स्वावलंबनाचं प्रतीक बनला.
एका छोट्याशा शोधातून एका देशव्यापी चळवळीचा जन्म झाला.
अगदी.
आहार, वकिली, सार्वजनिक स्वच्छता ते देशाचं अर्थकारण या सगळ्या प्रवासाकडे पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की गांधीजींनी कधीच वैयक्तिक आणि सार्वजनिक आयुष्य वेगळं मानलं नाही.
अजिबात नाही. त्यांच्यासाठी सत्याचा शोध हीच सर्वात मोठी साधना होती आणि त्यासाठी त्यांनी स्वतःलाच एक प्रयोगशाळा बनवलं.
मांसाहाराचा प्रयोग असो किंवा ब्रह्मचार्याचा व्रत असो.
हो, किंवा स्वतःचे कपडे धुण्याचा आणि केस कापण्याचा स्वावलंबनाचा प्रयोग असो, या प्रत्येक अनुभवातून ते स्वतःला आणि सत्याला अधिक जवळून ओळखत गेले.
हेच लहान लहान वैयक्तिक प्रयोग पुढे जाऊन सत्याग्रह, अहिंसा, स्वावलंबन यांसारख्या मोठ्या तत्वांमध्ये रूपांतरित झाले.
बरोबर. त्यांचा प्रवास हा विचारांपासून कृतीकडे नव्हता, तर लहान लहान कृतींमधून विचारांच्या निर्मितीकडे होता. त्यांनी कधीही स्वतःला परिपूर्ण मानलं नाही.
ते आयुष्यभर एक साधक राहिले.
हो, सत्याचे प्रयोग करत राहिले. म्हणूनच त्यांचं आत्मचरित्र हे एका सिद्ध पुरुषाचं आत्मवृत्त नाही, तर एका सामान्य माणसाने असामान्य बनण्यासाठी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांची गाठा आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
गांधीजींच्या आयुष्यातून हेच दिसतं की मोठे बदल हे अनेकदा लहान सहान वैयक्तिक निर्णयांमधून आणि प्रामाणिक प्रयोगांमधून जन्माला येतात.
हम्म.
मग आपल्या दैनंदिन जीवनातील असे कोणते लहान प्रयोग असू शकतील जे आपल्या मूल्यांना आणि जगाकडे पाहण्याच्या आपल्या दृष्टिकोनाला एक नवी दिशा देऊ शकतील? हे पुस्तक जवळच्या ग्रंथालयात किंवा ऑनलाईन सहज उपलब्ध आहे.